सोलापूर जिल्ह्यात जागा वाटपाचा तिढा, इच्छुक म्हणतात स्वतंत्र लढा. सोलापूर जिल्ह्यात 11 विधानसभा मतदारसंघ असून त्यातील शहर मध्य वगळता सर्वच मतदारसंघात विद्यमान सत्ताधारी पक्षांचे आमदार आहेत. त्यातील बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा, माळशिरस, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, शहर उत्तर येथे भाजपचे आमदार असून सांगोल्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा, करमाळ्यात अपक्ष, शहर मध्यमध्ये काँग्रेस आणि माढा व मोहोळमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. पण आता महायुतीचे जागा वाटप करताना भाजपाला विद्यमान आमदाराचा एक मतदारसंघ शिवसेनेला सोडावा लागेल. दुसरीकडे महाविकास आघाडीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला कोणते मतदारसंघ द्यायचे हा पेच कायम आहे. या पार्श्वभूमीवर महायुती महाविकास आघाडीतील इच्छुकांनी स्वबळावर लढूया अशी अपेक्षा पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली आहे, जेणेकरून जागा वाटपाचा तिढा राहणार नाही हा त्यामागील हेतू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी जिल्ह्यात 2 खासदार, 6 आमदार भाजपचे होते, तर राज्यात सत्तांतर झाल्यानंतर जिल्ह्यात एकमेव विरोधी आमदार राहिला होता. पण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने बाजी मारली आणि माढा व सोलापूर या दोन्ही ठिकाणी त्यांचाच खासदार निवडून आला. त्यानंतर आघाडीतून फुटून महायुतीसोबत सत्तेत बसलेल्या या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही आमदारांना उमेदवारी मिळाली तरी निवडून येईल की नाही याची चिंता सतावू लागली. मराठा आरक्षणाचा फॅक्टर देखील त्याला कारण आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या मतदारसंघात अनपेक्षित घडामोडी घडतील असा अंदाज वर्तविला जात आहे.